विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील धरणे व त्यांचे जलाशय हा पूर्ण व्हिडिओ ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर या ठिकाणी धरणे, नदी, राज्य व जलाशयांची नावं दिलेली आहेत आणि या ठिकाणी ट्रिक दिलेली आहेत पूर्ण. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण धरणांची नावं जाणून घेऊया. चुलिया, डिंबे, रिहांद, जायकवाडी, भाकरा, कोटा, माणिकडोह आणि चौरासीगड ही धरणं आहेत. आता ही धरणं कोणत्या नदीवर वसलेली आहेत? चुलिया हे धरण चंबळ नदीवर वसलेलं आहे राजस्थान राज्यामध्ये आणि जलाशयाचं नाव आहे राणा प्रताप सागर. आता डिंबे हे धरण आहे घोड नदीवर आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचं नाव काय? हुतात्मा बाबू गेनू जलाशय. आता तिसरं धरण आहे रिहांद. रिहांद हे धरण रिहांद या नदीवर आहे, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. गोविंद वल्लभ पंत सागर हे जलाशयाचं नाव आहे. आणि चौथं धरण आहे जायकवाडी, हे धरण गोदावरी या नदीवर आहे, महाराष्ट्रामध्ये. जलाशयाचं नाव आहे नाथसागर हे जलाशयाचं नाव आहे. भाकरा हे धरण आहे सतलज या नदीवर, पंजाब या राज्यामध्ये. जलाशयाचं नाव आहे गोविंद सागर. आता कोटा हे धरण आहे चंबळ नदीवर, राजस्थान या राज्यामध्ये. जलाशयाचं नाव आहे जवाहर सागर. आता बघा, माणिकडोह हे धरण आहे कुकडी या नदीवर आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. जलाशयाचं नाव आहे शहाजी सागर. हे जलाशयाचं नाव काय आहे? शहाजी सागर. आता शेवटचं आहे चौरासीगड हे धरण चंबळ या नदीवर आहे, मध्य प्रदेश या राज्यामध्ये आणि जलाशयाचं नाव आहे गांधी सागर. तर या ठिकाणी धरणे, नदी, राज्य आणि जलाशयांची नावं पाहिली. आता ती ट्रिकद्वारे कशी लक्षात ठेवू शकतो हे आपण पाहूया. आता पहिली ट्रिक बघूया, चुलीचं राज रानाकडे. चुलीचं जे राज आहे, रहस्य आहे, ते रानाकडे आहे असं लक्षात ठेवायचं. चूल म्हणजे बघा, जे भाकऱ्या वगैरे करतात ग्रामीण भागामध्ये त्याला चूल चूल असे म्हटले जाते. चुलीचं राज, राज म्हणजे सिक्रेट जे आहे ते कुणाकडे? रानाकडे. असं ना, चुलीचं राज रानाकडे म्हणजे काय? चुलिया. चुलिया हे धरणाचं नाव झालं, चंबळ नदीचं झालं. राजस्थान, राजसाठी राजस्थान आणि राणा प्रताप सागर, रानाकडे म्हणजे राणा प्रताप सागर हे जलाशयाचं नाव. अशा प्रकारे हे पहिली ट्रिकद्वारे हे पहिलं धरण, नदी, राज्य, जलाशयाचं नाव लक्षात राहू शकतं. आता बघा दुसरी ट्रिक, ढीग ढीग महान बाबूचा. ढीग जो आहे, ढीग जो आहे महान कुणाचा आहे? महान बाबूचा ढीग आहे. ढीसाठी डिंबे धरण आहे. कोणत्या नदीवर आहे? घ म्हणजे घोड नदीवर आहे. महान म्हणजे महाराष्ट्रामध्ये आहे. बाबू गेनू, आता बाबूचा म्हणजे बाबू गेनू, हुतात्मा बाबू गेनू जलाशयाचं नाव. म्हणजे डिंबे हे धरण घोड नदीवर महाराष्ट्रामध्ये, हुतात्मा बाबू गेनू जलाशयाचं नाव. आता बघा तिसरी ट्रिक, रिहांद युपीच्या गोविंदाचा. रिहांद कुणाचा आहे? युपीच्या गोविंदाचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. रिहांद धरण हे रिहांद नदीवर असून उत्तर प्रदेश या राज्यात आहे. त्याला नाव आहे गोविंद वल्लभ पंत सागर. गोविंदाचं म्हणजे गोविंद वल्लभ पंत सागर जलाशय. आता चौथी ट्रिक बघूया. जा गोदा महान. जा गोदा महान म्हणजे काय? जायकवाडी गोदावरी. जायकवाडी हे धरण गोदावरी या नदीवर आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. जलाशयाचं नाव काय? नाथसागर हे जलाशयाचं नाव आहे. बघा परत एकदा सांगतो, जायकवाडी हे धरण गोदावरी या नदीवर आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. जलाशयाचं नाव काय? नाथसागर हे आहे. आता बघा पाचवी ट्रिक, भास पण गोविंदाचा. भास पण गोविंदाचा म्हणजे भास होतोय पण कुणाचा? गोविंदाचा भास होतोय. म्हणजे इथं काय, आता भाक्रा नांगल हे भाक्रा हे धरण आहे सतलज नदीवर. भाक्रा हे धरण कुठं आहे? सतलज या नदीवर आहे, पंजाब राज्यामध्ये. त्याचं नाव काय? जलाशयाचं नाव गोविंद सागर हे नाव आहे. आता सहावी ट्रिक पाहूया. कोच राजचे. कशी ट्रिक आहे? कोच राजचे म्हणजे कोटा हे धरण आहे चंबळ नदीवर. कोटा हे धरण आहे चंबळ नदीवर, राजस्थान या राज्यामध्ये. आणि जवाहर सागर, हे बघा जवाहर सागर हे जलाशयाचं नाव आहे. आता सातवी ट्रिक पाहूया. माणिक कुक महान शहाजींचे. माणिक डोह, हे बघा माणिक डोह हे धरण आहे कुकडी या नदीवर महाराष्ट्रामध्ये आणि जलाशयाचं नाव आहे शहाजींचे म्हणजे शहाजी सागर. शहाजी सागर, शिवाजी महाराजांचे वडिलांचं नाव काय होतं? शहाजी राजे. त्याच्यावर लक्षात राहू शकतं शहाजींचे. बघा परत सांगतो, माणिक डोह हे धरण कुकडी या नदीवर आहे महाराष्ट्रामध्ये. शहाजी सागरी ह्या जलाशयाचे नाव आहे. आठवी ट्रिक बघू, चोराच्या मागे गांधी. चोराच्या मागे गांधी म्हणजे चौरासी गड. चोरा म्हणजे चौरासी गड, चा म्हणजे चंबळ. बघा चौरासी गड चंबळ, मागे म्हणजे मध्य प्रदेश आणि गांधीसाठी गांधी सागर. चौरासी गड हे धरण चंबळ या चा म्हणजे चंबळ नदीवर आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये आणि जलाशयाचं नाव गांधी सागर आहे. अशा प्रकारे आज आपण भारतातील धरणे व त्यांचे जलाशय हा पूर्ण व्हिडिओ आपण ट्रिकद्वारे पाहिला. हा कसा वाटला व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो, मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला ट्रिकद्वारे पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.